नवरात्रीत 9 दिवसांचे उपवास करण्याची पद्धत बहुतांश घरांमध्ये असते. उपवास म्हटला की उपवासाचे पदार्थ आणि नेहमीचा स्वयंपाक वेगळा असे दोन्ही करावे लागते. जेवणाच्या वेळेला साबुदाणा, भगर, थालीपीठ असे नीट काहीतरी खाल्ले जाते. पण सकाळी नाश्त्याच्या वेळेला किंवा मधल्या वेळेला भूक लागल्यावर मात्र घरात उपवासाचे काही असतेच असे नाही. मग त्यावेळी भूक मारली गेली तर ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे उपवास सुरू होण्याआधी काही किमान गोष्टींची तयारी करून ठेवली तर आरोग्याची हेळसांड होत नाही. शेंगदाणा सुकामेवा लाडू हा उपवासादरम्यान झटपट तोंडात टाकता येईल असा पदार्थ असतो. शेंगदाण्याचा कूट, गूळ आणि तूप यांचा लाडू करायला सोपा आणि झटपट एनर्जी देणारा असतो. याशिवाय खजूर, सुकामेवा, सुकं खोबरं यांचेही लाडू करून ठेवता येऊ शकतात. यामध्ये साखर, गूळ पोटात जात नाही. मात्र घाईच्या वेळी भूक लागली तर पोटाला आधार होऊ शकतो. घरी हे लाडू करणे सोपे असते, पण तेवढाही वेळ नसेल तर हल्ली घरगुती असे लाडू मिळतात, ते आणून ठेवता येतात. तसेच राजगिऱ्याचा लाडू तर अतिउत्तम असतो. फळांचा पर्याय केव्हाही उत्तम. फळं हा उपवासाच्या काळात खाण्यासाठी उत्तम पर्याय असतो. त्यामुळे उपवास सुरू होण्याआधीच बाजारातून फळं, नारळ पाणी, काकडी अशा ताज्या गोष्टी 2-4 दिवसांसाठी आणून ठेवाव्या. सकाळच्या वेळी किंवा 5 वाजता भुकेच्या वेळी चहा, कॉफी किंवा तेलकट काही खाण्यापेक्षा फळांचा रस उत्तम आहे. दूध, दही मुबलक हवे. उपवासाच्या आधी दूध, दही, ताक यांचे योग्य पद्धतीने नियोजन करून ठेवावं. दूध आणि सुकामेवा यांची स्मूदी, थंडाई किंवा अगदी नुसते कपभर दूध आणि राजगिरा असे घेता येते. ताजे दही असेल तर नुसते वाटीभर दही खाल्ले तरी बरीच एनर्जी येते. ताक पचण्यासाठी आणि एकूणच आरोग्यासाठी अतिशय चांगले असल्यामुळे घरच्या घरी दुधाचे दही लावल्यास नियमित ताक करू शकतात. मात्र त्यासाठी योग्य नियोजन करायला हवे. नमकीन खायची इच्छा झाली तर काही वेळा आपल्याला एकदम एनर्जी डाऊन झाल्यासारखे वाटते आणि काहीतरी नमकीन खाण्याची इच्छा होते. अशावेळी आपण बाजारात मिळणारे वेफर्स, साबुदाण्याचा किंवा बटाट्याचा चिवडा असे काही काही खातो. त्यापेक्षा आधीच वाळवणात होणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या, उपवासाच्या चकल्या, बटाटा पापड असे आणून ठेवले तर ऐनवेळी ते तळून खाता येते. मात्र ही तयारी आधीपासूनच करायला हवी. कोरडा खाऊ. यामध्ये राजगिरा, खजूर हे पर्याय तर असतातच, पण हल्ली बाजारात उपवासाला चालतील अशी बिस्किटे, विविध प्रकारचे चिवडे असं काही ना काही मिळतं. तर सोबत कॅरी करण्यासाठी किंवा घरात खाण्यासाठी अशा प्रकारचा थोडा खाऊ आधीच आणून ठेवला तर ऐनवेळी होणारी धावपळ वाचू शकते.